सांगली ब्रह्मकुमारी सेंटर येथे दिनांक 19 जानेवारी रोजी पत्रकारांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी ब्रह्मकुमारी सेंटरच्या प्रमुख सुनीता बहेनजी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शांतिनिकेतनच्या संचालिका प्राध्यापिका डॉक्टर समितापाटील यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. तसेच माधुरी बहेनजी यांनी समाजाने योगमार्गाकडे यावं असं आवाहन केलं. या सेंटरमधील अरुणा दिदी, निवेदिता दिदी, स्वाती दिदी, वर्षा दिदी व मोठ्या संख्येने पत्रकार व सेंटरमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला होता. मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आणि संध्याकाळी 7 ते 8 या वेळेमध्ये होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे हा कोर्स करण्यासाठी आणि जे इच्छुक आहेत ते सर्वजण बाहेर नाव नोंदणी करायचं आहे. तर आता आपण सर्वजण जे पत्रकार बंधू भगिनी उपस्थित आहेत तर त्यांचा सन्मान समारोह घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दिल चाहिए दिल माला बनाने के लिए.
ओम शांती. सर्वांनी म्हणा प्रेमाने ओम शांती. आपण ज्या ठिकाणी बसलाय या भवनचं नाव आहे प्रभू अर्पण भवन. तर या ठिकाणी जे जे बसलेले आहेत, जे आपल्या मनामध्ये जे काही भविष्याबद्दल चिंता आहे, जे काही आत्तापर्यंत झालेलं आहे, बऱ्याच गोष्टीचं आपल्याला चिंता वाटत असते ना, उद्या माझं काय होणार किंवा बऱ्याच गोष्टींचं बऱ्याच चिंता असतात खास महिलांना. तर या ठिकाणी बसलाय तर आपली सर्व चिंता, सर्व जे आपल्या भविष्याबद्दल जे जे आपल्याला काही वाटत असेल, खूप चिंता खूप काळजी वाटते, तर सर्व काही प्रभूला अर्पण करा. तर या ठिकाणी बसलाय म्हणजे तुमची सर्व चिंतासुद्धा अर्पण केलेलं आहे, म्हणजे ती सर्व जबाबदारी परमात्म्याने घेतलेली आहे. तर नक्की आपण सगळे आजपासून निश्चिंत झाला. तर आपल्या सर्वांच्यासाठी स्वतःच्या स्वतःसाठी एकदा अभिनंदन आणखीन एकदा करा स्वतःसाठीच. तर जानेवारीच्या सुरुवातीला हा विशेष महिलांचा कार्यक्रम, की जे हळदी कुंकूचा एक कार्यक्रम एक कारण आहे, पण हळदी कुंकू म्हणजेच आपण एकमेकांना लावतो ना, समोरची लावल्यानंतर आपणही लावतो, तर हे एकमेकांचा सन्मान आहे ना. तसंही भारतीय स्त्री किंवा नारी हे प्रत्येकांना विशेष सन्मानाच्या दृष्टीनेच बघतोय आपण.
दुसरी गोष्ट, जग कहती है नारी है बेचारी, लेकिन ये है घर की शोभा नारी. घरामध्ये एक दिवस जरी आपण नसाल तर सर्वांनी अनुभवलंय ना, एक दिवस जरी नसाल तर घरची अवस्था. तर नक्की आपण सगळे कोण आहे या संसारामधले सर्वात महत्त्वाची घटक आहोत. आपल्या सर्वांचं प्रभू अर्पण भवनमध्ये उपस्थित असलेल्या सर्व सुहासिनी सौभाग्यवतींचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपण या ठिकाणी बसलोय, नक्की खूप काही मनामध्ये प्रश्न असतील, खूप काही चिंता वाटत असेल, बऱ्याच आपण तसं दाखवत नाही आहे ना, बऱ्याच गोष्टींचं उल्लेख आपण करत नाही आहे. तर आज या ठिकाणी बसल्यानंतर जे जे आपल्या मनामध्ये आहे ते सर्व काही इथं कोणाला जरी बोलला नसाल तरी ठीक आहे, पण नक्की जात असताना एक मेडिटेशन रूम आहे, बाहेर जात असताना त्या ठिकाणी 2 मिनिट किंवा 2 सेकंद तरी जाऊन आपल्या मनामधले असलेले सर्व जे काही संकल्प आहेत, मनोकामना आहेत, ते सर्व काही त्यांना सांगा. नक्की आपल्या सर्व मनोकामना निश्चित पूर्ण होणार. आणि जे जे जसं आता महिलांच्यात एक आणखीन एक विशेष हे आहे की शृंगारामध्ये मॅचिंग मॅचिंग जास्त असते, प्रत्येक ह्याच्यामध्ये मॅचिंग. तर जे मनामध्ये संकल्प आहे, जे विचार आपल्या मनामध्ये येतात, हे आपण ऐकलो की कथनी आणि करणी समान पाहिजे, हे आपण ऐकत आलो. म्हणजे मनामध्ये जे विचार चालतात, जे विचार आपण करतो, जे संकल्प करतो की माझ्याकडून हे चूक व्हायला नको, उद्या मला हे हे सगळं करायचं आहे, पण खूप अचानक कुणी पाहुणे आले आणि आपली तयारी तेवढी नसेल तर नक्की आपण थोडंसं हलचलमध्ये येतो आणि त्यावेळी जे ठरवल्याप्रमाणे आपल्याकडून होत नाही आहे. तर ह्या याच्यामध्ये आपल्याला मॅचिंग काय करायचं, जे संकल्प आहे तेच आपल्या वाणीमध्ये सुद्धा पाहिजे, तेच कर्मणामध्ये पाहिजे. आपल्या विद्यालयामध्ये एक 20 प्रभाग आहेत, त्यामध्ये एक महिला प्रभाग सुद्धा आहे आणि जे आज इथं या ठिकाणी पत्रकार सुद्धा आलेले आहेत. तर या 20 प्रभागामध्ये मीडिया विंग सुद्धा आहे. पत्रकार जे विशेष आपल्या विद्यालयामध्ये याचं सुद्धा एक मोठे असे कॉन्फरन्स असतात की माउंट अबूमध्ये याचे विशेष शिबिर्स असतात, ते सुद्धा आपण विस्तारित ऐकणार आहे. तर जे जे आपल्या मनामध्ये आहे, जे जे वाणीमध्ये आपण बऱ्याच गोष्टी बोलत असतो की जे स्वतःविषयी, समोरच्या व्यक्तीविषयी, तर त्या त्या पद्धतीने होत असतात. बरेच जण म्हणतात ना की ह्या बोलतात हे सगळं खरं होत असते.
तर नक्की आपण जे आपल्या विषयी बोलतो, समोरच्या व्यक्तीविषयी बोलत असतो, तर आजपासून एक संकल्प करा की कधीही कण मात्र सुद्धा मी नकारात्मक बोलणार नाही, न स्वतःविषयी न कोणाविषयी. का तर आपण सगळे कोण आहे? आदिशक्ती. म्हणजे एवढे काही कमजोर कोण नाही आहे किंवा मी बोलेन ते होणार नाही असं नाही. आदिशक्ती हे कमाल करणारी आहे आणि आपण इथं बसलेले सगळे काय आहे? कमाल करणारे विशेष महिला शक्ती. आणि आपले हे जे विद्यालय आहे ह्याचं जे पूर्ण संचालन जे करणारे जे मुख्य जे कुठेही ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये जरी गेलं, आपल्या आदरणीय दादीजी जे आहेत, रतनमणी दादीजी, ज्या स्त्री संचालित म्हणजे हे विद्यालय स्त्री संचालित करणारी एक विशेष संस्था आहे. म्हणजे हे सुद्धा आपल्या सर्वांसाठी विशेष आहे ना, गौरवाची गोष्ट आहे. अतिशय सुरळीत घरामध्ये सुद्धा कमी जरी पैसे असतील ते घर कसं
माझी आई आहे तव्यावरची गरमागरम पोळी, औषधावर दिलेली लिमलेटची गोळी. माझी आई आहे प्रसादातील खडीसाखरेचा खडा. माझी आई आहे प्रसादातील खडीसाखरेचा खडा, पाठीवरती गिरवलेला पहिला सडा. माझ्या आईनं प्रेमानं कुरवाळलेला गाल, माझ्या आईनं प्रेमानं कुरवाळलेला गाल, जणू पहाटेच्या थंडीतील उबदार शाल. माझी आई आहे देवघरातील लक्ष्मीचं चित्र. माझी आई आहे देवघरातील लक्ष्मीचं चित्र, माझ्या सगळ्या मित्रातील अगदी आवडता मित्र. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे आई. कुणीही बाई तिला पहिला नंबर दिलो, पण आपण तिच्याजवळ बसलं पाहिजे ना, ते काय लिहिते बघितलं पाहिजे ना. एवढंच काम करा की जे भूलभुलैया, मी म्हणत नाही सोशल मीडियावरती जाऊ नका, मी एवढं म्हणते की आपलं लेकरू जोपर्यंत समाजात स्टेबल होत नाही, देशाचं रक्षण करत नाही, समाजाला चांगला हातभार लावत नाही, तोपर्यंत त्याच्यावर आपल्याला काही करायची जरुरी पडत नाही. आज मी एवढंच सांगेन, तिळगुळ घ्या गोड बोला, मी तुमच्यासाठी तिळगुळ सगळ्यांसाठी आणलेले आहेत. आज मी एवढंच बोलेन की एवढंच काम करा, फक्त श्यामची आई म्हणा. समाजाच्या भरकटलेल्या नावेला श्यामची आईच दिशा देईल. समाजाच्या भरकटलेल्या नावेला श्यामची आईच दिशा देईल आणि बिघडलेल्या बालकाऐवजी पुन्हा श्याम जन्म घेईल. मम्मी झालेल्या आईला कळेल खरे मातृत्व, मम्मी झालेल्या आईला कळेल खरे मातृत्व आणि जन्मलेल्या बाळाला देईल ती संस्काराची सत्व. माई बहिणींना आहे आवाहन, माई बहिणींना आहे आवाहन, श्यामची आई मनी धरा. माई बहिणींना आहे आवाहन, श्यामची आई मनी धरा. मना घराघरात जन्मतील साने गुरुजी, फक्त चांगले संस्कार करा, फक्त चांगले संस्कार करा. धन्यवाद.